नमस्कार, एस सी एन न्यूजमध्ये मी आपला मनापासून स्वागत करतो. समाजाच्या प्रवाहामध्ये एक सामाजिक बांधिलकी जपत असताना आपलं योगदान कुठल्या एका अशा विशिष्ट ठिकाणी असावं या उद्देशाने अनेक जण प्रयत्न करत असतात. केवळ मदत नव्हेच तर सामाजिक जाणीवेची जी भावना असते ही भावना घेऊन अनेक कुटुंब जगत असतात. नाशिक येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील नुकतेच निवृत्त झालेले गटनिदेशक उदय अहिराव आणि अहिरावताई आपल्यासोबत आहेत. सामाजिक बांधिलकी जपत असताना समाजातल्या वेगवेगळ्या घटकांसाठी अहिराव परिवार नेहमीच पुढे राहिलेला आहे. ज्येष्ठ नाशिकच्या गंगापूर गावाजवळ जय शंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रमच्या निमित्ताने ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय सुंदर अशी राहण्याची व्यवस्था केलेली आहे. राज्यात पहिल्यांदाच आधुनिक प्रकारची घरं ज्येष्ठ नागरिकांसाठी कायमस्वरूपी राहण्यासाठी ती बनवलेली घरं आहेत. याशिवाय आपला संपूर्ण दिवस आनंदी असावा, निसर्गरम्य परिसरामध्ये सुरू झालेल्या या व्यवस्थेमध्ये अहिराव परिवाराने सामाजिक बांधिलकी जपत इलेक्ट्रिकल साहित्य भेट दिलं. याही पूर्वी ह्या निमित्ताने ज्येष्ठ नागरिकांसंदर्भात उदय अहिराव यांना काय वाटतं आपण त्यांच्याशीच जाणून घेऊ.
धन्यवाद सर. ज्येष्ठ नागरिक जे आहे, आता आम्ही सुद्धा त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांमध्ये आमचा समावेश त्या ठिकाणी झालेला आहे. तर कुठेतरी आपण एक आयुष्यामध्ये काहीतरी करण्याची जी भावना जी आहे आपल्या मनामध्ये ती व्यक्त करण्यासाठी याच्यातून काही फार मोठे असे काही नाही आहे, पण एक आत्मिक समाधान आणि काहीतरी केल्याचं आपल्याला मिळणारं जे समाधान जे आहे त्याचं मोल जे आहे ते कशातच नाही आहे. आता ह्या ज्या काही वस्तू वगैरे ज्या आहेत आपल्या ह्या आश्रम आपण या ठिकाणी जे काही चालवता तर त्याच्यामध्ये आपल्या घरातीलच असं काही वेगळं पण नाही आहे, पण घरातीलच वस्तू जर त्या कोणाच्या उपयोगी जर येणाऱ्या जर असतील तर त्या आपण कशा पद्धतीने तुमचे जे काही अडचणी आहे किंवा तुमची जी काही गैरसोय जी आहे ती आपण कशी दूर करू शकतो हे जर प्रत्येकाने जर विचार केला तर नक्कीच हे जे काही आश्रम आहे आणि असे जर विचार ठेवून जर आपण चाललो तर जे काही ज्येष्ठ नागरिक जे आहे तर त्यांना सुद्धा कुठेतरी एक त्यांच्या ज्या आपलेपणा जे म्हणतो ते देण्याचं काम. आणि शेवटी परमेश्वर जो आहे तो परमेश्वर तर आपल्याला देतच असतो, पण आपण त्या माध्यमातून तो तेवढा विचार करून जर कधी केलं तर त्याचं समाधान तर आम्हाला तर मिळणारच आहे आणि त्याच्यातच आमची आनंदाची भावना असणार आहे. तर आपण जो काय हा उपक्रम चालू केलेला आहे तर कुठंतरी ते प्रत्येकाला मनातून वाटलं पाहिजे की आपण ही गोष्ट केली पाहिजे आणि त्या करण्यामधून बाकी दुसरं तिसरं काहीच नाही की आपलं कुटुंब म्हणा किंवा आपल्याला ती भावना ज्यावेळेस आपण निर्माण होते ना तर नक्कीच जे काही आपल्याला वाटणारं मनातून, म्हणजे शब्द नाही त्या गोष्टींना, मनातून वाटणारं जे समाधान जे आहे ते नक्कीच खूप चांगलं आहे. आणि याही पुढे असंच आमचं योगदान हे आपल्याला सदैव राहील. आपल्या ह्या वाटचालीसाठी आमच्या दोघांतर्फे, अहिरराव परिवारातर्फे हार्दिक तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा चिंतितो आणि सदैव आम्ही आपल्या बरोबरच असू याची भावना ही आपण सदैव आपल्या बरोबर राहू द्यावी. याही पुढे जे काय उपक्रम असतील किंवा हे आम्ही आता रिटायर झालेलो आहे, आमच्याकडे वेळ आहे, तो वेळ कुठे घालवावा असा सुद्धा आम्हाला त्यावेळेस बऱ्याच वेळेस असा प्रश्न पडतो. तर हा जो
आपल्या कुटुंबामध्ये अनेक वापरात असलेल्या अशा वस्तू असतात की ज्या वापरात नसतात पण त्या अडगळीत ठेवलेल्या आहेत. अशा दुर्मिळ वस्तू, यातलं एक उदाहरण द्यायचं झालं तर पूर्वी जाते असायची, चूल असायची आणि आणखी कंदील असेल, छोट्या छोट्या अशा वस्तू आहेत. ह्या वस्तू कुठेही भंगारात न देता जर आपण जय शंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंद आनंदाश्रमकडे जर जमा केला तर हा जो ठेवा आहे हा जपून ठेवण्यासाठी आमचा येणाऱ्या काळामध्ये फार मोठा प्रयत्न असणार आहे. आणि त्या दृष्टीने नाशिककर नागरिकांनी अनेक अशा वस्तू आहेत की ज्या आमच्याकडे जमा केल्या आणि एक छानपैकी आत्ताच्या येणाऱ्या पिढीला ह्या वस्तूंच्या निमित्ताने पूर्वी वापरात आलेल्या ज्या वस्तू आहेत ह्या कुठल्या होत्या आणि त्याचा